ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
जागेच्या वादावरून झालेल्या भांडणात भावकीतील चार जणांनी एका तरुणाला बेदम मारहाण केल्याची घटना कांबा गावात घडली आहे. मारहाण झालेल्या तरुणाचं नाव किरण भोईर असं आहे. त्याच्या घराच्या बाजूलाच देवगण भोईर यांचं घर आहे. देवगण भोईर यांनी पंधरा मार्च दोन हजार चोवीसला मजूर गवंडी घेऊन गावठाण क्षेत्रातून येण्या जाण्यासाठी असलेला एकमेव रस्ता बंद करण्याचं काम सुरू केलं होतं. या कामाला किरण भोईर आणि इतर कुटुंबियांनी विरोध केला होता. याचाच राग काढून कामावर जात असलेल्या किरण भोईरला तीन ते चार जणांनी अडवून बेदम मारहाण केली. जखमी अवस्थेत किरण भोईरला उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी किरण भोईर याचा जबाब घेतला असून अधिकचा तपास पोलीस करतायत.
आणि काय झालं त्यासोबत? तुम्ही कुठं राहतो?
माझं नाव किरण भोईर आहे. कांब्या गावात मी राहतो.
काय झालं त्यासोबत?
मला चार लोकांनी मारहाण केलेली आहे, चार माणसांनी.
कुणी मारहाण केली? कशाबद्दल मारहाण केली?
ते आमचे भाऊबंद आहेत, तेही मला मारहाण केली. आणि त्याचा मेहुणा एक आहे, त्यांच्या घरी कामाला एक पोरगा आहे, त्यांनी त्याच्या पोरांनी मारहाण केली.
कशामुळं? काय कारण काय होतं मारहाण?
ते आमच्या जे घराच्या पुढे जायला रस्ता आहे ना, त्याच्याबद्दल मारहाण केलेली आहे. ते रस्ता हडप करण्याचा प्रयत्न करतात आमचा. ते मी
म्हणजे किती रस्ते किती रस्त्याने किती अडप करतात?
ते सहा सात फुटा सात फुटाचा रस्ता आहे तो, आणि ते दोन ना तीन फूट ठेवतात असं बोलतात. ते मला मान्य नाही. मला जे ग्रामपंचायत किंवा कुठून भेटेल तसा रस्ता थोडं सहा फुटाचा पाहिजे मला. मी ग्रामपंचायतला पण याच्याबद्दल सांगितलेलं आहे. एक त- तहसीलदार पण मध्ये पण पेपर दिलेले आहेत, बी डी ओकडे पण दिलेले आहेत, पण अजून काही जबाब आलेला नाही मला.
ही मारहाण कधी झाली?
ही काल झाली मला मारहाण.
किती लोकांनी मारलं?
चार लोकांनी मारलं.
त्याची तक्रार पोलीस स्टेशनमध्ये केली?
आता ते पोलीस येऊन गेले इथून, जबाब घेतला माझा, गेले.
कधीपासून वाद चालू आहे?
झाला एक महिना झाला त्याला. हम्म.
ज्या लोकांनी मारहाण केली तुम्हाला, ते लोकांचं पूर्ण नाव काय?
ते जय देवगण भोईर, एक निखिल शांताराम शिरोशे आणि एक अविनाश मिरकोटे म्हणून आहे, त्यांच्या इथे कामाला तो एक आहे देवगण भोईर.
एकूण तिथं जे जागा आहे राहायची, त्यात एकूण किती लोकांचे घर आहेत तिथे जायचं?
पाठीमागे आहेत, आमच्या अंगणातूनच जातात, अं, कारण की ते पण आमचे भाऊबंद आहेत. बाकी दुसरे आहेत निश्चित वगैरे, ते पण आमच्या अंगणातून जातात.
बाकी हे आम्हाला त्रास देतात इकडे. आता काल तिथे पायरीजवळ माझ्या आता हे ठेवले होते दगडी वगैरे, ते आता इकडे द विटा वगैरे ठेवलेत, ते मी बोलत जाऊ दे, करतात तंग करतात तर करू दे, पण ते काल तिथे दगडी ठेवल्या होत्या ना, ते मी उचलून फेकून दिल्या. त्याच्याबद्दल ते मला शिवीगाल केली, मारण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचे ते काही मारहाण करू शकले नाही त्यावेळेस सकाळी, कारण की आजूबाजूची लोकं पण जमली होती तेव्हा. ते मला एकट्याला बघितला आणि मी कामावर चाललेलो, ड्युटीवर चाललेलो, सेक्रेड हायस्कूलमध्ये मी कामाला आहे, बस चालवतो. तर मी असं बसस्टॉपवर गेलो आणि ते बसस्टॉपवर मी साईडला गाडी लावली आणि फ्रेश व्हायला सलून सलूनकडे गेलो. सलूनमधून आलो, बाहेर निघताच त्यांनी मला डायरेक्ट अटॅक केला, मारहाण केली डायरेक्ट.
यांनी तक्रार कुठं रीतसर पोलिसांना सांगितलं होतं?
माझ्या डोक्यावर वार केलं ते हॉकीने, दांडकाने हातावर वार केलं इथे.
पोलिसात तक्रार रीतसर केली आहे का?
मागे केलेली, आता पोलीस इथे येऊन गेले, माझा जबाब घेऊन गेले.
Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.